नमस्कार मित्रमंडळींनो, तर आपल्याला आता करायचे शेण झालवट. गुरांखाली शेण भरपूर पडले, तर मी आता शेण काढून घेते पटकन. तर इथं गुरांखाल्लं सगळं शेण उचलून घेतलं. आता मी चूल पेटवली, आता इथं पाणी ठेवायला. आता अंगण सगळं झाडून घेते स्वच्छ. वाल्या. होय, काय केलंय ती बघू दाव मला. असं केलं वे चिमण्यांना पाणी.
हा, चिमण्यांना पाणी प्यायला ग.
पाणी प्यायला. ते खात नसते तसलं मुरगास, ते खालचं तांदूळच टाकायचं असतात.
आता एवढं खाते ते की.
गहू आहे तिथं, तिथं थोडं आहे तिथं. हा, आता म्हशीची धार काढून झाली. आता आता आपल्याला टाकायची वैरण. वरडायला लागले तिकडं वैरणीला. तर बघूया, आत्या आणि ह्याने गेले ते तिकडं काहीतरी करायला.
घालू नको.
तर दिवस उगून वर आलेला आहे आणि इकडं आपली म्हशीची धार काढून झाली आणि वैरण टाकायची वेळ आली आहे. बापू भरतो वैरण, घास कापला इथं. तर ही दोघं जण चालू आहे घास कापायला. घास पहिल्यांदा कापताय का दुसऱ्यांदा हो?
पहिल्यांदा आहे, पण त्यामुळे बारीक राहिला का त्रास होतो जरा.
होय.
उपटायचं बे वाटतं ना ह्याला.
होय.
आपण इतकं नको रे. तिथं तर मोठा आला की नाना.
हे आता इथनं मोर मोठा लागलाय ग. हे पहिल्यांदा बारका राहिलेला थोडा आणि त्यात तुम्ही भिजवला नाही ना पाण्यात, एक दिवस मेलेला आहे त्यामुळे.
नाही बाबा, आता समजलं किती दिवसाला पाणी लागतं.
6-6 दिवसाला पाणी पाहिजे, 5-6
लगेच देऊ.
5-6 दिवसाला.
5-6 दिवसाला पाणी पाहिजे घासाला. हे मेथी घासा कवळ असतं हे लगेच उन्हाने हरपळा ऊन कसं लागला.
भाजीचा नाही एकच प्रकार दिसतो.
हा?
सुकत आहे. मेथीच्या भाजीचा लगेच सुकत.
मेथीची भाजीसारखं हा. मी लगेच सुकते का.
तर इथं बापूने भरला कॅरेटमध्ये घास. आणि काय गाईला टाकतो म्हशीला? शर्टाला शर्ट नको, तिकडं म्हशीला टाका आधी. मी शर्ट हां गहू खाते ते शर्ट गहू. बरं टाक.
सगळ्याला टाकायचं, कुणाला ठेवू नका.
सगळं थोडं थोडं टाक बापू.
हा.
चला आता हे कापते ती, मी नेऊन टाकते आता गुरांना घास. इथं ढिगारा घातलेत. तर सगळ्या गुरांना टाकलाय बापूने आता घास. आता शरडांना राहिला टाकायचा, तेवढं शरडांना टाकून घेते. गहू करायचा आहे आणि आम्ही निघालो आता खाली.
थांबा पे.
पण एकदा चालू आहे ट्रॅक्टर पुसायला, मिशन जोडायची अजून. मिशन तिकडे लावली आणि ट्रॅक्टर मशीन जोडोस तर आम्ही इकडं मका पसरून घेतोय. पसरून झाली आताच. आणि इकडं गुरं सावलीला बांधलेत पाणी लावून. आता आपण चाललोय मिशन जोडायला. पप्पा कुठे गेले ते? तर पोरं बसले सगळे ट्रॅक्टरमध्ये आणि तर मिशन जोडायला चाललंय. मिशन जोडून झाली, आता निघालोय आता आम्ही खाली. वारं भरपूर सुटलंय. चला निघाली आता मिशन आपली खाली. कागद घेतलाय गहू करण्यासाठी. चला मग जाऊया आपण पण. मिशन गेली राहणार आता खळ्यापाशी. आणि इकडं सामान आणलंय पूजेला. पूजा करून घ्यायची आधी, खळं करायची आधी पूजा करायची असते. तर घ्यायची करून आता नेऊया तिकडं सामान तोपर्यंत. कागद हातरावं लागेल आधी, आहे का ना मिशनी आली. इथं कागद हातरा चालू आहे. आणलंय सगळं, आणलंय नारळ आणलंय, सगळं आणलंय. चला. होय, साखर पण आली. साखर खायची घ्यायला लय. हा.
हा लाव साखर ठेवू.
हे पहिले घाण गबाळ आलेलं सगळं काढून टाकायला लागले ते आता इथं.
ताट खाली ठेव, नारळ आण.
घेऊ का ते एवढं बरं?
लय राधा घेते पिशवीवर भरून, पिशवीवर घे. बारके घे हो, घेत आणलेले आजीना. अ घ्या, ह्या पिशवीवर भरवाय आतमध्ये. ती भर. जा चप्पल घालून पुढं जा.
अर्धा नसते रे. ह्याच्यावर कोण असतं दगड लागते. हा, थांब सांग तुला कापतो, हे लाव कुकू लाव कुकू.
राहू दे, थांब, ठेव खाली.
हा लाव थोडं लाव बस. हा लाव बस झालं. हा ही बस झालं.
चल चल मग.
हा, कुकू लाव इथं ओवाळ आणि ह्याला फोडायचा ओवाळ याला ह्याला ओवाळ सगळं.
बारकाय अजून.
हाण हाण. हा बस.
बस बस, फुटला फुटला.
ठेवलं पोट बघू. नाही काय झालं हा. लय लागले इथं ना.
आता काय करा?
ते नाही लेकराच्या कसं होतंय रे?
हे. ए.
आपण लास्ट गहू चालू केलाय, चालू केलाय आणि आपल्या गहू आता आहे टाका. नाही ते आपल्या मिशनीनं गेलो गहू असा होतो एक नंबर. बाला काय करतोय बाला तू? काम करू लागतो आहे. ए बाय, डोळ्या जात जा तिकडे चला. बाला राहू दे, डोळ्या जात राहू दे. काय झालं का? उरकता का टाकायला? टाकायला उरकता नाही, मोठे भेंडे असल्यामुळे उरकते. बारके भेंडे असल्यावर चार चार टाकावं लागते त्या मोठे. ए दमन दमाने दमाने माघार लागले दमाने. थांब भलं थांब. दमन टाका ग दमाने. रास एक नंबर, गहू बी चमक एक नंबर आहे का ग? लाल बळ गहू दिसते. रान चांगलं होतं का त्यामुळे लाल बळ घालाय. दमन टाका की थांब जरा, दमन टाका. दमन टाका, बघा बघा टाक ना. ही काय येवी लोंब येते मोरी तिकडे. तर टाका आता.
थांब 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 जरा थांब, टाकू नको.
हो माझा एकच नंबर झाला का? खायला नाही, काय नाही.
आम्ही काय कष्ट केलं नाही भिजवायला याला. आहे सगळं गाण काय झालं नाही, दगडाही काय नाही, बारीक खडा फिडा काय सुद्धा नाही, कापलाय चांगला त्यामुळे. एक नंबर येते, खडा नाही कुडा नाही काय नाही, हो. काडी नाही.
बापा गहू गहू करायला लागला.
काय झालं? आले. अचानक मध्ये कसं काय?
इकडं गहू करून झालाय आणि खाली जी लंबे पडल्या होत्या ती इचून टाकायची ते त्यामध्ये. झाला आपला गहू. तिकडं काड पण बहुत पडलंय आणि इकडं पोती पण दाखवते नंतर किती भरले ती. चला एवढं टाकूया गोळा करून आधी. तर गहू करून झालाय, आता कैलास आलाय. आता गव्हाची पोत्यांची तोंड लावाय चालू आहे ती. तिकडं मी पाणी न्यायला आलती, मोटर चालू आहे. पाणी पिले ना, त्याला घेऊन चालले पाणी आता. राहू द्या एक बुटो.
रात्री पाऊस येईल म्हणे,
का झालाय गो? चांगला झालाय हा? तुला किती झाले?
आम्हीच केला म्हणून चांगला झाला.
मला झाला किती तीन.
काय काय ना
तीन पोती.
चांगलं झालं त्याला, तुला उठ्यात तीन पोती.
होय.
10 गुंठ्यामध्ये चांगलं झालं की मग लय भारी.
तीन पोती.
धरा आता पाणी. काय यश?
बस का काय बघाय किती लागते ते.
गुढी गेली का?
आम्ही कमी पडले अजून पुन्हा काढतो. नाही ना प्यायला का पाणी?
चेन्नीच बाटली.
पाच झालं.
आपल्या बा 8 ठेके झाले हा.
ट्रॅक्टर एवढा मोठा मिशन आहे, गाडी येते काय आणि
तू हाय शेवटी काहीच नाही.
एकदा गहू पडला का नाही विषय मिटला.
होय ना कैलास?
काय तर
काहीच नसलं तरी तू हाय.
पोरीनं गोळा करा गडी एवढं बघा का.
हा मग चला आता बाकी सगळं मात्र काढायचं.
तिथं लावली आणि झाकून ठेवलं. आता मशीन गेली आता मुरगासावर, दुसरी मशीन लावून मुरगासाची मशीन घेऊन मुरगास करायला गेली. आता कागदाची इथं गडी घातली आहे. आता काही नेलं येत नाही कारण का ऊन पडले भरपूर, तापलेलं आहे कागद. आता घरची कामं करायची.
ठबू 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 चांगल्या मोठ्या मोठ्या केलत्या केलत्या गेलत्या.
लोंब्या का?
एक नाही एक घेतली तरी होतं. तुम्ही येतो द्यायचं काम करा आणि बडवून आणते. ते तीन तीन सारे लगेच होतं.
लोंब्या पडले ते बरं.
चार पाच चार पाच सारे.
दुपारचे 3 वाजून गेले ते. गुरांना टाकली वैरण आणि आपण चाललो आता माळावर गवत काढायला. संध्याकाळच्याला हिरवी वैरण होती गुरांना, शेरडांना पण आणायचे. चाललो आता आम्ही.
नका बघा तेवढं लय कलर.
रंगपंचमीचा कलर खेळायला चालू इकडं.
पोरांना सुचिताने काय काल कलर दिला नाही तर त्यामुळे पोरांची आज रंगपंचमी चालू आहे.
अरे पोरांना, ए, ए, वहिनीला आणा, वहिनीला, वहिनीला, ए. वहिनीला वडा, वहिनीला इकडं. तर आता आलोय डाळिंबीमध्ये गवत काढायला. भरपूर गवत झालंय, हे असं कापून काढावं लागतंय.
अगं ते कटर हाणतो म्हणला होता.
हां.
मी म्हणलं उन्हाळा दिवस आहे, काय करायचं बाबा कटोर हाणून उगं चार दोन दिवस खातेली की शेरड गुरं.
हां, गुरांना.
वाटोळ होऊन बुकटा करून जायचं खाली, मग त्याला जनावरांना हिरवं खायला नाही ना काय नाही.
मग रोज थोडं थोडं म्हणलं तर होऊन
वरच्या तुकड्यातलं हाणू दे कटर त्याला, आपण ह्या दोन तुकड्यात चांगलं आहे मोठं मोठं निघू आपण काढून आणि वरच्यातलं हाणू दे कटर.
हे चांगलं आहे गुरांना होईन की वैरण.
चांगलं आहे. झालं उद्या कापलं थोडे वेळ की अजून एखाद दिवशी तुकडं होते.
बरं.
वरच्यात हाणू दे कटर, त्यात काय हराळी कवा काढत बसायचं.
बरोबर कापू.
एवढं दोन तुकड्यातलं आपलं काढू एवढं गुराला, म्हणजे घास काय ती काय आपलं भागतंय गुराचं.
हां, बघते गुराचं.
मग काय तर.
नुसतंच कडवा नुसतं ना.
हा पुरतंय वय ते हिरवं तर नको का, एका तामात दूध देते म्हैस, लेकरासनी दूध लागतंय. एवढं काढू आपण. होतंय.
होय की.
2-3 दिवसात खाला नेलंय बायाने काय कामाच्या थोडं राहिले.
नेलंय का?
मग काय तर, कुठं नेलंय कुठं काढलंय राहिले.
कुठं कुठं वर पडून काढले काय की बायाने?
आपण आता राहिले राहिले. हा, काढायचं कुठं कुठं त्यांनी काढले, आपण शेजारी काढायचं, मग त्यांच्याकडून राहिलं असलं तरी आपलं घ्यायचं असं.
परत हां काढायचं.
मग काय तर, म्हणजे मग होतं गावात तासभर काढलं की आपल्या तिघीनं दाखतंय जनावरांना.
कापा.
मग काय तर पटापटा होईल.
दोशाची ना?
मग काय करावं?
बरं बरं, घेऊ.
त्यांना खाऊ वाटते गे भाजी. हे बघ.
हाय कुठं कुठं मग?
हा, दिसला तर घेऊन माझ्याकडे टाकून वाटा करते, वाट्यात घेते.
बरं. इथं आत्याच्या आणि माझ्या मागं चांगले ढिगारे झालेत मोठेचे मोठे. माझ्यापेक्षा आत्याने जास्त गवत काढले आणि आत्याचीच पात पुढं आहे इकडं. चला, आता आपण गवत गोळा करू. ज्वारी करायला गेले तर ह्यानी तर ज्वारीच्या मागच्या मिशनीत टाकायचं आपल्याला गवत, नाहीतर डोक्यावर न्यायचं आहे. बघू कसं होईन तसं, पण घेऊन जायचं आता गुरांना वैरण. चला, गवत गोळा करून घेते आता मी इकडं. इकडं सुचिता पण आमच्याबरोबर आल्या त्या माळावर आज. काय मामाची डाळिंबीची बाग बघायला आला काय? होय, कशी आहे मग, चांगली आहे का? बर. हां, चांगलं लागलं डाळिंब पण.
आता ह्याला हे करायचं ना?
हां, तसं पेपर लावायचं त्याला, पेपर लावायचा आणि मग परत अजून फवारणी आहे तेच की. तिथं फटा एक जळलं काय. बरं बरं, गटोडे बांधायला चालू आहे तिकडं.
हां. टोलमध्ये नेऊन त्याच्यात बांधा.
तिकडं पण लय गवत आहे, तिकडं पण लय गवत आहे हो.
काढू की. तिथं न्या की खाली टाका ना ना येस तर पाठ दिसली माघारी लगेच चटकन त्यावर अजून टोलमध्ये नेऊन त्यात बांधा.
बरं बरं.
मग दोघे तिघे दोघे तिघे उचलून नेऊ.
बरं.
टाकू त्यात वर पण जाऊ रे का मग चिमटभर बी घ्या ना पाठ दिसली मेळ लागला सारा टायमाला आला. आणि तिथं ठेव का थोडं मी टोलमध्ये बांधून दे देते. हातर पहिले हातर.
होय होय. प्रोडक्ट काढून ठेवली ती आणि आम्ही वर चाललोय प्रोडक्शन पेपर काढायला. आता चालले त्या घरी. आज बटाटे वडे करायचे आहेत, त्याच्यामुळं घरी चालले. आम्ही जास्तपर्यंत बटाटे उकडते ती. ह्यांनी हाक मारली आम्हाला वर माळावरनं. तिथं खळं करून आले ते ज्वारीचं आणि तिथंच थांबले ते माळावर. प्रोडक्शन पेपर करायचं म्हणले ते. प्रोडक्शन पेपर काढायचा टायमिंग हेच असतो, कारण दुपारच्याला काढायला येत नाही, आताच काढायचा असतो.
विचारते तरी काय करायचं आहे ते त्यांना माहिती आहे, प्रोडक्शन पेपर काढायचं आहे, पण तरी विचारावं.
आई घरी आई घरी
हां हा गेल्या. काय करायचं आहे?
उघडायचे.
उघडायचं आहे का? बरं.
काय नाही, कुरकुर झाली सकाळी.
पाण्याची लाईट आहे काय? होय, पाण्याची लाईट आहे
पैसे देणार नाही मला. हा, तिकडे इकडे आपल्याला माझा मोबाईल चालू केला का नाही?
नाही का? वजनीला आहे काय? काय माहीत.
लाईट आली दे.
आता बाईला सांगायला पाहिजे होतं चार्जिंग लावायला.
का
आता आलं खरबुजात काढायचं आपल्याला प्रोडक्शन पेपर. हे गद्दा तर हे असं उघडायचंय, नुसतं वर उचलायचं का
मग
आणि साईडला टाकायचं?
कसलं कॉल बघ.
लयच भारी दिसायला लागले.
आधी ती माती अशी ठेवायची का?
अय, माती ठेवते का काय ठेवते?
मग ते उडून जाईल की हो.
काय असं उडून जात नाही.
उडून जात नाही का?
हे असं घ्यायचं बघ.
काळोखी चांगली आली हा. आता खरबूज लागली ती का ह्याला? नाही ते अजून.
लागली की आता पिवळी पडले सगळे.
कसं काय?
टाकली. कसा माल हाय, कसला काळा भंगार यायला आले.
काळ भंगार नुसतं यायला आले तर चांगलं आले त्या, पण जरा गवत आलंय हो साईडनी.
कुठं?
ही तर काय होय.
हम्म?
अहो ते चांगलं आले की अहो. हो का,
हम्म? हा, साठी.
हो का, हो का, सेटिंग झाली आहे.
काय झालं हे वेळेला?
चला आता आपण काढून घेऊ प्रोडक्शन पेपर सगळं. तर किती वेळ लागेल मग काढायला?
अर्धा पाऊण तास लय होते.
अर्धा पाऊण तासात. मी तर आताच पडायला लागली, काढायचं तर लांबच राहिलं.
हो पाड.
हात काय बसत नाही तर.
हे काढा लागते पण निवडायचं उघडायचं काढा पण होतं नाही मला. आता असू दे, उशीर काय लागला काढायला.
बरं बरं. तुम्ही लागता का नाही काढू?
तुम्ही काढून Production paper.
होय बर.
का लागतोय आता झालं की.
आता तुम्ही काढू लागणारच. गहू काय तुमचं काम होतं, खरबूज तुम्हाला पैसे घ्यायचे ते, बरोबर आहे का?
हा होय होय की.
त्यामुळे तुम्ही आता काढूच लागणार.
होय की.
मग गहू खायचा नव्हता का?
खायचं की आता मी कुठं काढला?
मग कसं काढू लागणार नाही ह्या वर्षी?
काढला नव्हतं काय? गोळा गोळा कोणी केला?
गो गो गो.
गेल्या वर्षी सगळं करू लागत होतं, ह्या वर्षी काहीच करू लागणार नाही गव्हाचं. गोळा बी करायचं लगेच.
हा मग कशाला फवारायचं
आणि उद्या करू गोळा. नुसतं काढून उद्या खरबूज खायचं, खायला बिला करायचं, नुसतं काढून टाकू बाजूला.
वा वाऱ्यानं जाईना उद्या.
सकाळ फवारा आला की गोळा करून जाऊ.
बरं. म्हणलं आपले.
इकडं झालंय अर्ध अर्ध म्हणा नाही, चारच भूत राहिले ते उघडायचं. आणि इकडं चालू आहे आपलं उघडायला.
चार वेळ राहिली का काढायला आपल्या?
हां, चारच राहिले.
लय मस्त होते.
दिवस मावळायला लागलाय हळूहळू इकडं. आणि बघा इकडं असं वातावरण आपल्याला खेड्यातच भेटतंय, शहरात भेटत नाही.
ते माळावर टेकलं वाटायला तिकडं सूर्य.
माळावर आहे ना पण आपण, म्हणून तसं दिसतंय. तेच घरी असतं तर वर दिसलं असतं ना.
वर दिसलं असतं ना.
पण कसं आहे, लाल उंद असा दिवस मावळायला दिसायला लागलाय. चला आता एवढं राहिलं.
काळू की मला वाटलं नव्हतं एवढी येईन उन्हाळा दिवस आले.
पण आली ना.
लय भारी काळू गेली का.
मग काय म्हणला?
झाकले उगवलेलं.
हां.
एवढं काय चांगलं वाटणार नाही का, गुंडाळून बसलं तर आत.
हां.
उद्या पसरला ना जरा चांगलं, मग एक नंबर दिसणार, तेव्हा दिसणार नाही एक नंबर.
हां,
आहे का नाही?
मग काय, कष्ट केलंच तेवढं मला चांगलं येणारच.
त्यात काय वाटत
100%च.
कष्ट करायचं आपल्या हातात आहे, द्यायचं त्याच्या हातात आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे कष्ट केलं गरजेचं आहे.
करत राहणे.
करत राहणे.
चला एवढं राहिलेलं करूया. तुम्हाला माहिती आहे आज संध्याकाळी काय करायचंय?
काय नाही बाबा मला काय
माहीत नाही. अव बाई म्हणत होत्या, मामी आम्ही किती दिवस झाला आले तर तुमची कामच चालाय ती. मग आज सकाळी म्हणलं आम्ही झालं आज गहू काढायचं सगळं झालं आज सगळा.
गहू करायचा झाला
तर बाईंना विचारलं काय करायचंय, तुम्हाला माहीत नाही म्हणलं मी तर का तुम्हाला सांगू.
<laughs> चला.
तर माहीत आहे का?
असू द्या माहित खाली गेल्यावर जेवाय बसल्यावर होईल का नाही माहित?
होईन की होईन की.
मग
बरं मी पण आता सांगतच नाही काय करायचंय ते.
असू द्या आता, काय सांगत नाही म्हणलं काय विषय आहे का?
मग बाई जायचे ते आपल्या आता लांब जाय, 2-3 दिवसांनी जायचे, म्हणजे 23 तारखेला जायचे ते, पण अजून काय नियोजन नाही.
हो.
तिकडे लांब जायचे ते लातूरला.
शाळा.
हां कॉलेज.
मराठी भाषा आहे आपली शाळा.
बरं शाळा तर शाळा.
शाळा कॉलेज मग थोडे वेळ.
चला घेऊया एवढं राहिलेलं काढून, मग जाऊया घरी. सगळं उघडून झालं आता आपलं खरबूज. हे उद्याच्याला गोळा करायचं का?
गोळा करायचं आणि हे मोठं मोठं गावात उपटून टाकायचं.
बर मग आता जायचं घरी का उठच बसायचं?
चला की.
चला मग आम्हाला नेताय कसं करताय ट्रॅक्टरमध्ये?
का?
हा तो नेताय, आम्ही चालत आलोय ना.
का? चला जाऊ मग.
चला की मग. चला म्हणताय, धनारा पण उपडताय.
आता हे काय दिसते दिसते उपटावं लागतं दिसल्यावर.
बरं बरं बरं.
तर आलोय आता इकडं गवतापाशी. टाकायचं आहे गवत? ती खाली टाका की आधी.
मोठा आहे का?
हा, जरा मोठा.
मोठी दोन आहे ती, बारकी दोन आहे ती. आधी मोठंच टाकायला पाहिजे होती. थोडं राहिले खालच्या बाबा.
कटर मारावं लागेल जरा.
आता म्हणलं की लय नाही उचलत नाही काय तर मग काय नाही.
चालतं घरी असं त्याला. ते.
ठेवलंय गवत आता. ते बारकं राहिलं एक. घरी इथं आणि इकडं पोरं माका करत होती झोपेतनं उठलं की. घरात बघूया आता काय करते ते त्या. आजी नाती काय करताय किचन मध्ये? घ्या. काय म्हणता बाई? होय, इकडं इडलीचं पीठ बारीक करायचं चाललंय. उद्याच्याला इडली करायची आणि थोडं राहिले का?
थोडं राहिले होते एक दोन.
हां, आणि त्या कुकरमध्ये बटाटे घातले. इकडे चालू आहेत गरमागरम वडे करायला आणि इकडे सगळेजण बसले ते
पंक्तीला बसली ती.
पंक्तीला. बाई, तुम्ही राहिला की?
चला, मी पण येते बसायला.
हा, तुम्ही पण बसा मग. आधी पाऊस वाटाय चालत काय त्या?
मिरचं बारकी ते कसं तरी कसं तरी काय कळतंय त्यांना लेकरांना.
चला रे, मला पण प्लेट द्या. चिल्लर पार्टी बसली आता सगळी वडापाव.
तुम्हाला दिलेलं सगळ्या धर तुला धर.
दोन्ही नाती एकीकड, नातू एकीकडे, एक नातूच राहिलाय.
असलं पाहिजे ना. घे. दोन वडे.
ए, भले वडे घे.
वड्याबरोबर मीठ असते का?
हा, ते ठेवलंय, घे.
तर इथं बसलेत सगळेजण वडापाव खायला. पंगत. बर.
खाऊन पाणी प्या.